नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Free Silai Machine Yojana, महिलांना मिळणार मोफत सिलाई मशीन आणि 15,000 रुपये, हा फॉर्म भरा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Free Silai Machine Yojana काय आहे व त्याचे या ठिकाणी एकूणच हा फॉर्म कसा भरायचा ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Free Silai Machine Yojana, महिलांना मिळणार मोफत सिलाई मशीन आणि 15,000 रुपये, हा फॉर्म भरा. बघा, Free Silai Machine Yojana केंद्र सरकारकडून सर्वसामान्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जात आहेत, हे तुम्हाला माहीतच आहे. विशेषतः महिलांसाठी काही विशेष प्रकारच्या योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला महिलांसाठी चालवल्या जात असलेल्या एका योजनेची माहिती देणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही मोफत शिलाई मशीन मिळवू शकता. या योजनेचे सविस्तर माहितीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे आणि या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळू शकतो हे देखील आम्ही आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. बघा, केंद्र सरकारतर्फे महिलांसाठी मोफत शिलाई मशीन योजना राबवण्यात येत आहे. मोफत शिलाई मशीन योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून महिलांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये दिले जातात. याशिवाय टेलरिंग शिकण्यासाठी 5 दिवसाचे मोफत प्रशिक्षणही दिले जात असून प्रशिक्षण पूर्ण होताच तुम्हाला टेलरिंगचे प्रमाणपत्रही मिळेल. बघा, त्यामुळे महिलांना घरात राहून शिवणकाम सुरू करता येणार आहे. केंद्र सरकार महिलांसाठी राबवत असलेली ही योजना आजही चर्चेत आहे. बघा, प्रशिक्षणादरम्यान तुम्हाला दररोज 500 रुपये मिळतील. या ठिकाणी प्रशिक्षणादरम्यान तुम्हाला दररोज रक्कम 500ची रक्कम या ठिकाणी देखील दिली जाईल. तुम्ही प्रशिक्षण पूर्ण केल्यावर तुम्हाला शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये मिळतील. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की ही योजना मोफत शिलाई मशीन योजनेच्या नावाखाली सुरू असली तरी तिचे खरे नाव विश्वकर्मा योजना आहे. यामध्ये शिंपी वर्गातील महिला व पुरुषांना लाभ मिळत आहे. सध्या ही योजना लोकांमध्ये चर्चेचा विषय बनली आहे. आज आम्ही तुम्हाला या चर्चेच्या विषयाच्या दरम्यानच ही माहिती या ठिकाणी घेऊन आलेला आहोत. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. एकूणच तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता, प्रशिक्षणादरम्यान तुम्हाला अशा पद्धतीने 500ची रक्कम या ठिकाणी दिली जाते. बघा, तुम्हाला भारत सरकारच्या सेवा पोर्टलवर PM सिलाई मशीन नोंदणी पृष्ठ उघडावे लागेल. बघा, कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हे अर्ज भरावा लागणार आहे.
तुम्हाला भारत सरकारच्या सेवा पोर्टलवरून PM सिलाई मशीन नोंदणी पृष्ठ उघडावे लागेल. यानंतर तुम्हाला गुगलमध्ये प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना उघडावी लागेल. ओपन केल्यानंतर तुम्हाला अप्लायचा पर्याय दिसेल. आता तुम्हाला टेलर पर्यायावर क्लिक करून निवडावे लागेल आणि अर्ज प्रक्रिया सुरू होईल. आणि अर्ज करताना तुम्हाला बँक खाते आणि रेशन कार्डशी संबंधित सर्व माहिती या ठिकाणी भरावी लागणार आहे. आणि या योजनेसाठी कुटुंबातील एकच महिला किंवा पुरुष देखील सदस्य अर्ज करू शकतात. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी सध्या चर्चेत असलेले व केंद्र सरकारतर्फे महिलांसाठी मोफत शिलाई मशीन योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्यामुळे याबद्दल एकूणच Free Silai Machine Yojana काय आहे व या योजनेसाठी आपण कशा पद्धतीने फॉर्म भरू शकतो याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.